नमस्कार, मी MANOJ BHOYAR, MANOJ BHOYAR OFFICIAL या माझ्या You tube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एव्हाना विशाळगडावरच्या अतिक्रमणाचा वाद राज्यात सर्वदूर पोहोचला. इतकंच नव्हे तर या गडावर येऊन पार्ट्या करणाऱ्या कर्नाटकातल्या काही लोकांपर्यंत तो पोहोचलाच आहे. मुख्यमंत्र्यांनी संभाजीराजेंच्या आंदोलनानंतर आदेश दिले की इथली सर्व अतिक्रमणं तुम्ही पाडून टाका. बरोबर आहे. आंदोलन केलं, राज्य सरकार खडबडून जागं झालं आणि राज्य सरकारनं म्हणजेच मुख्यमंत्री Eknath shinde यांनी याची दखल घेऊन अतिक्रमणं पाडायचे आदेश दिले. मग इतकी वर्ष या किल्ल्यावरची अतिक्रमणं का पाडली गेली नाही? Sambhajiraje एखाद्या इश्यूला पोलिटिसाइज करतील किंवा त्याला मोठं करतील किंवा विनाकारण ते त्या विषयाचं गांभीर्य वाढवतील किंवा त्यात म्हणजे ते पेटण्यासाठी एखादं आंदोलन तेल ओततील, असा त्यांचा स्वभाव नाहीये. पण त्यांना आंदोलन का करावं लागलं हे त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये विस्तारानं सांगितलेलं आहे आणि त्यातली जी काही माहिती हाती आलेली आहे त्यावर जर आपण विश्वास ठेवला तर ही माहिती अत्यंत धक्कादायक आहे. मुळात या संपूर्ण प्रकरणाची सुरुवात झाली होती 7 डिसेंबर 2022 एक काळ आहे जो संभाजीराजेंनी सांगितला. संभाजीराजेंनी 1.5 वर्षापूर्वी शिवभक्त, गडकोट प्रेमी संघटना यांच्या तक्रारी आल्यानंतर त्यांनी तिथे भेट दिली. त्यावेळी अत्यंत भयानक परिस्थिती किल्ल्यावरची पाहायला मिळाली. या किल्ल्यावर अतिक्रमण होती, मुस्लिमांसहित हिंदूंनीही अतिक्रमण केल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. किल्ला अत्यंत गलिच्छ अवस्थेत होता. 7 डिसेंबर 2022 रोजी Kolhapur जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली गेली. या भेटीच्या वेळी Vishalgad ग्रामस्थ सुद्धा होते. संभाजीराजेंच्या नेतृत्वात ही भेट घेतली गेली आणि गडकोट प्रेमी अनेक संघटना, शिवभक्त सोबत जिल्हाधिकाऱ्यांच्या सोबत होते. साधारणतः 158 अतिक्रमणं ही निदर्शनास आली, त्याची यादी तयार करण्यात आली. स्थानिक लोकप्रतिनिधींनी मात्र त्याचा विरोध केला आहे. ही अतिक्रमणं तोडून टाकावी अशा प्रकारचे आदेश तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी दिले होते. मात्र ही अतिक्रमणं हटवण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिल्यानंतर आणि त्यावर कारवाई केली जात असताना स्थानिक लोकप्रतिनिधींनी आणि तिथल्या ग्रामस्थांनी विरोध केला, कारण त्यात त्यांचा वेस्टेड इंटरेस्ट होता.
आता स्थानिक लोकप्रतिनिधींनी आणि ग्रामस्थांनी असं भासवलं की या अतिक्रमण हटवण्यासाठी न्यायालयानं बंदी घातली आहे, स्थगिती दिली आहे आणि ही प्रकरणं न्यायप्रविष्ट आहेत आणि मग अतिक्रमण हटवण्याची मोहीम ही थांबवली गेली. आपल्याकडे हेच चालतं, लोकप्रतिनिधी स्थानिक एकमेकांना फूस लावतात आणि एखादी चांगली गोष्ट घडत असेल तर प्रशासनावर दबाव टाकतात आणि दबाव टाकून ती चांगली मोहीम थांबवतात. यात काही लोकप्रतिनिधींचा खूप हातखंडा आहे स्थानिक. आता संभाजी महाराजांनी पुन्हा एक प्रश्न केला नंतरच्या काळामध्ये, जेव्हा आता अलीकडच्या काळात पुन्हा तक्रारी वाढल्या, कारण त्या 7 डिसेंबर 2022 नंतर जो काही पुढाकार संभाजीराजेंनी घेतला आणि त्यानंतर हे प्रकरण थांबलं, तो घटनाक्रम मी तुम्हाला सांगितला. नंतर आता हे जे काही प्रकरण झालं याच्या काही दिवसांअगोदर पुन्हा या विषयावर चर्चा झाली. संभाजीराजेंसोबत सगळे शिवभक्त, गडकोट प्रेमी आणि संघटनाचे प्रतिनिधी एकत्र आले आणि मग ते जिल्हाधिकाऱ्यांकडे गेले तर त्यांनी असं सांगितलं की 158 पैकी 6 प्रकरणच केवळ न्यायप्रविष्ट आहेत. मग 1.5-2 वर्षात या 6 प्रकरणावर एकही सुनावणी झालेली नाही, हेही एक महत्वाचं आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींनी प्रशासनावर दबाव टाकून हे प्रकरण दाबून टाकलं होतं. मग उरलेल्या 152 प्रकरणांचं काय झालं? या 152 प्रकरणांवरती सुनावणी का झाली नाही, असा खडा सवाल संभाजी राजेंनी विचारलेला आहे. आता मुळात या मोकळ्या जागेवर कत्तलखाना आहेत, बोकड आहेत, बोकड आणि कोंबड्या कापल्या जातात, तेही उघड्यावर कापल्या जातात आणि मद्यपान पार्ट्या चालतात. कर्नाटकातील लोक तिथे पार्ट्या आणि मौज मजा करण्यासाठी जातात. ही या महाराष्ट्रातल्या अत्यंत सुप्रसिद्ध शिवकालीन किल्ल्याची स्थिती आहे. आता महाराष्ट्रातले वेगवेगळे जर किल्ले आपण पाहिले तर बरेचदा राज ठाकरे किल्ल्यांबाबत बोलत असतात, पण नंतर मात्र ते काही बोलत नाही किंवा आंदोलनाचा कुठला पाठपुरावा राज्य सरकारकडे करत नाही. गड किल्ल्यांची जी अवस्था महाराष्ट्रातली झाली आहे, अनेक ठिकाणी बुरुज ढासळलेली आहे, डागडुजी करण्याची अवस्था आहे, तिथे सगळे ज्या काही सगळा गलिच्छ कारभार चालतो, समाज विघातक ऍक्टिव्हिटीज चालतात, त्या ताबडतोब थांबवण्याची गरज आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेला ज्यांनी Vishalgad वर भेट दिली नाही त्या व्यक्तींना मात्र आश्चर्य वाटत असेल की शिवप्रेमींचा शिवकालीन हा किल्ला, त्याची दुरवस्था कशी झाली आणि इथे अतिक्रमण झालीच कशी. आता दर्गा मजार तिथे बांधल्या गेल्या त्यावेळी स्थानिक पोलिसांनी, प्रशासनानं, जिल्हा प्रशासनानं, जिल्हाधिकाऱ्यांनी वेळीच अतिक्रमण का थांबवली नाही याचा विचार करण्याची गरज आहे. ते न केल्यामुळे आंदोलन पेटलं, त्याला गालबोट लागलं, शिवप्रेमी आक्रमक झाले आणि मग संभाजीराजेंनी कुठलीही भीडभाड न ठेवता या आंदोलनाचं नेतृत्व केलं आणि अतिक्रमण पाडायला सुरुवात केली. आता Shahu maharaj Kolhapur चे खासदार, त्यांचं आणि संभाजीराजेंचं मत हे थोडं वेगळं आहे. त्यांनी काही ठिकाणी निषेधही केला संभाजीराजेंचा, कारण गालबोट लागल्यानंतर असंही म्हटलं जातं. आणि संभाजीराजेंनी जो काही पुढाकार घेतला आणि आंदोलन केलं त्याचं समर्थन आपण करू शकत नाही, कारण त्यांनी कायदा हातात घेतला. पण कायदा हातात घेण्याची वेळ संभाजीराजेंवरती का आली याचं उत्तर त्यांनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये दिलेलं आहे. ही जी काही सगळी माहिती आपल्या हातामध्ये येते की 7 डिसेंबर 2022 रोजी ही अतिक्रमण हटवण्यासाठी लोकशाही पद्धतीनं, कायदेशीर पद्धतीनं, सनदशीर मार्गानं संभाजीराजेंनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली, कारण तीच तिथली सर्वात मोठी अथॉरिटी. पण त्यानंतर मात्र स्थानिक लोकप्रतिनिधींनी या अतिक्रमणाला विरोध केला, हटवण्याला मोहिमेला, आणि 158 अतिक्रमण शोधून काढल्यानंतर 6 प्रकरणं न्यायप्रविष्ट होती, पण बाकी 152 अतिक्रमणं ही का हटवली गेली नाही याचं उत्तर मात्र कुणाकडेही नाही. आणि हे वेळीच केलं गेलं असतं तर आंदोलनाची वेळ आली नसती. उलट Vishalgad हा अत्यंत स्वच्छ, सुंदर, नीटनेटका झाला असता आणि पर्यटकांना, इतिहासप्रेमींना, गडप्रेमींना तो पाहण्यासाठी आणखी चांगला झाला असता. पण याची काळजी मात्र घेतली गेली नाही. Kolhapur हे अत्यंत सुसंस्कृत पुरोगामी शहर आणि या शहरामध्ये हिंदू आणि मुस्लिम असा वाद जो उभा झाला आणि काही MIMचे नेते इम्तियाज जलील, वारिस पठाण आता म्हणतायत की मुस्लिमांवरती अन्याय झालेला आहे, ग्रामस्थांना भडकवण्यात आलेलं आहे किंवा त्यांच्या प्रॉपर्टीचं, लोकल प्रॉपर्टीचं नुकसान झालं आहे. आता सांगलीमध्ये मदनी चॅरिटेबल ट्रस्ट आहे, त्यांनी सांगितलं की कारवाई करा, समाजविघातक कृत्य करणाऱ्यांच्या विरोधात पोलिसांनी कारवाई केली पाहिजे. अशा सगळ्याच गोष्टी आता घडत आहेत. पण मुळात राज्य सरकारची, स्थानिक प्रशासनाची ही जबाबदारी आहे की जर आपल्या अधिकार क्षेत्रात, प्रभाव क्षेत्रात अशा प्रकारच्या गड किल्ल्यांवरती अतिक्रमण होत असतील आणि लोक बांधकाम करत असतील जिथे अजिबात परवानगी नाही. किल्ला म्हटला की तो स्वच्छ, सुंदर, नीटनेटका आणि इत्यंभूत माहिती पर्यटकांना, इतिहासप्रेमींना पुरवणारा तो किल्ला असावा. पण तसं न घडता अनेक किल्ल्यांवरती अशा प्रकारची दृश्य आपल्याला पाहायला मिळतात आणि मग हे सगळेच प्रकार वादाला कारणीभूत ठरतात. त्यामुळे आता तरी राज्य सरकारनं संपूर्ण गडकिल्ल्यांची माहिती घेऊन या गडकिल्ल्यावरती अतिक्रमण कुठे झाली असेल तर ती ताबडतोब उखडून काढायला पाहिजे, हटवायला पाहिजे आणि कठोरपणे कारवाई केली पाहिजे. कारण किल्ला हा कुणाच्या मालकीचा नसतो, तो सरकारच्या मालकीचा असतो. पुरातत्व खातं त्याकडे लक्ष देत असतं आणि वारंवार राज्याला, केंद्राला सूचना करत असतं. पण असं सगळं होत असताना सुद्धा या ठिकाणी पुरातत्व खात्यानं सुद्धा कुंभकर्णाची झोप काढलेली आहे आणि त्यामुळे त्यांच्याही लक्षात आलं नाही की 158 अतिक्रमण या किल्ल्यावरती तयार कशी झाली, निर्माण कशी झाली.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुम्ही जर MANOJ BHOYAR OFFICIAL हे माझं YouTube channel subscribe केलं नसेल तर ते अवश्य करा. खूप खूप धन्यवाद.